आता सारंग इकडे सयाजीला मारण्यासाठी आलेला असतो. सयाजीची गाडी येत असते आणि सारंग त्याच्या गाडीसमोर मोठा दगड घेऊन उभा असतो. तो दगड त्याला सयाजीच्या डोक्यात घालायचा असतो, कारण सयाजीमुळेच आज त्याच्यावर ही वेळ आलेली असते, रडायची वेळ आलेली असते, पश्चातापाची वेळ आलेली असते. आता त्याला भीक मागायची वेळ त्याच्यावर या सयाजीमुळेच आलेली असते. सयाजीला तर सर्वच रणदिव्यांना भीक मागायला लावायचं असतं, त्या त्याची तर सुरुवात झालेली आहे. सयाजी हा खुश असतो, कारण आता रणदिव्यांवर ही वेळ आली आहे. ते आता सगळे रणदिवे रस्त्यावर येणार म्हणून सयाजी खुश असतो. तर आता सारंगला त्याचा खूपच राग आलेला असतो. आता तो गाडीच्या समोर दगड घेऊन येतो तेव्हा लगेच सयाजी गाडी थांबवतो आणि गाडीतून बाहेर येतो आणि म्हणतो, जावई बाबू काय करताय, काय करताय, तो दगड फेकून द्या. तेव्हा आता सारंग म्हणतो, नाही, हाच दगड तुमच्या डोक्यात घालून तुमचं मी रक्त काढणार आहे, तुमचं रक्त बंबाळ करणार आहे तुम्हाला, कारण तुम्हीच मला एवढं मोठं पाऊल उचलायला सांगितलात आणि आता ऐनवेळी माघार घेताय. मी जसा आता संकटात सापडलो तसा मला मदतीचा हात द्यायचा सोडून तुम्ही पळून जाताय, लाज नाही वाटत तुम्हाला? अहो मला आणि माझ्या घरच्यांना आता रस्त्यावर यायची वेळ येणार आहे. हे सगळं तुमच्यामुळे झालं आहे. तुम्हीच तो कोण माणूस आणलात आणि त्याच्याकडून मला लोन करून दिलं. तो तुमचाच माणूस आहे, मला माहीत आहे. तुम्ही आत्ताच्या आत्ता त्याला सांगून ते सगळं सॉल्व करून टाका. तेव्हा लगेच सयाजी म्हणतो, ते मी कसं करणार, ते माझ्या हातात नाही आहे, कारण तू आता सह्या केल्यास आणि घराचे पेपर तर त्याला the less, आता मी काही नाही करू शकत. तो आता कधीही तुझं घर घेईल, तुलाच आता ते पैसे द्यावे लागणार. आता सारंगला खूपच राग येतो. सारंग दगड फेकून देतो आणि जाऊन सयाजीचा गळा दाबतो. आता सयाजी ओरडत असतो, अरे सोड सोड, मला दुखतंय. तेव्हा सारंग म्हणतो, नाही, मला फसवलंस ना तू, मी तुला सोडणार नाही, मी तुला जिवंत मारणार. आता सयाजी खूपच घाबरतो. सयाजीचा माणूस येतो आणि सारंगला बाजूला करतो. आता सयाजी स्वतःला वाचवण्यासाठी धावत जाऊन गाडीतली बंदूक घेतो आणि ती सारंगवर धरतो. आता सारंगवर तो बंदूक चालवणार तोच तिथे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश सयाजीचे चांगलेच बारा वाजवतो, त्याला चांगलाच चोप देतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या भावाला मारण्याची? माझ्या भावाला जिवंत मारत होतास, त्याच्यावर बंदूक धरत होतास, अरे त्याला फसवलंस आणि तुझं पोट भरलं नाही तर तू त्याला मारत होतास. आता चल, आता मी तुला पोलिसांच्या ताब्यातच देतो. माझ्या भावाला फसवल्याच्या आरोपाखाली मी तुझी आता कंप्लेंट करणार आहे. तेव्हा सयाजी म्हणतो, काय रे, तुझ्याकडे पुरावा काय आहे मी फसवल्याचा? तेव्हा आता ऋषिकेश काहीच बोलत नाही. सारंगला म्हणतो, सारंग चल आपण पोलीस स्टेशनला जाऊया. सारंग लगेच ऋषिकेशला मिठी मारतो आणि म्हणतो, दादा खरंच तू ऐनवेळी धावून आलास. या माणसाने आता माझा जीवच घेतला असता. अरे कसा घाणेरडा माणूस आहे हा, बघ ना, मला याने फसवलं आणि आता ऐनवेळी हात वर करतोय. आता ऐनवेळी मला म्हणतो मी काय करू, माझ्याकडे पैसे नाही आहेत, पैसे तर ह्याच्याकडेच आहे. दादा खरं सांगतो, जी लोन करणारी माणसं होती ना ती सुद्धा याचीच होती. याने मला पूर्ण फसवलं आहे रे, गंडवलं आहे. काय करू मी आता, पुरता अडकला अडकलो आहे आणि आता आपलं घर वाचवायचं आहे. दादा तूच काहीतरी कर आणि आपलं घर वाचव. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, नको काळजी करूस, मी आहे ना.
आपलं घर नक्की वाचणार. तू चल, आत्ताच्या आत्ता आपण पोलीस स्टेशनला जाऊया. आणि सारंग आणि ऋषिकेश पोलीस स्टेशनला जातात. इथे सयाजी आता पूर्णपणे हादरलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.